1 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती आणि जमातीच्या वर्गीकरणाचा जो निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयाविरोधात आज बुधवारी कोरची येथे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती आरक्षण बचाव समन्वय समिती कोरची यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण कोरची शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलं आहे. बाजार चौक कोरची येथे अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीचे नागरिक एकत्रित येऊन त्यांनी संविधान बचाव अशा घोषणा देऊन मोर्चा काढला. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी 1 ऑगस्ट 2024ला जो अनुसूचित जाती आणि जमातीबाबत उपवर्गीकरणाचा निर्णय दिलेला आहे, तो आमच्या दृष्टीने या ठिकाणी विषमतेचा ठरेल असं आम्हाला वाटते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये आम्हाला या ठिकाणी एकसंघ ठेवण्यासाठी अनुसूचित जाती आणि जमातीला वर्ग निर्माण करून आरक्षण दिलेलं आहे आणि आता उपवर्गीकरणाच्या या काळ्या निर्णयामुळे आमच्या आरक्षणाला धोका निर्माण झालेला आहे आणि तो नष्ट होईल अशी आम्हाला भीती वाटते. म्हणून हा निर्णय या ठिकाणी तात्काळ रद्द झाला पाहिजे. संसदेमध्ये केंद्र सरकारने या ठिकाणी तातडीने अध्यादेश आणून हा निर्णय रद्द केला पाहिजे आणि जो क्रिमिलेयरचा निर्णय दिलेला आहे तो सुद्धा या ठिकाणी देऊ नये. वास्तविक पाहता हा जो आरक्षण आहे हा आरक्षण मागासलेपणावर आहे. शोषित, वंचित आणि आदिवासी समाजाला बरोबरी मिळावी, समानता मिळावी या दृष्टीनं या ठिकाणी हा बाबासाहेबांनी आरक्षण दिलेलं आहे. पण याचा या ठिकाणी गैरवापर करून आर्टिकल 142चा वापर करून सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी हा दुर्दैवी निर्णय दिलेला आहे. या निर्णयाचा मी या ठिकाणी आदिवासी आणि अनुसूचित जाती आणि जमातीचा जो आमचा संघर्ष समिती आहे या वतीने मी या निर्णयाचा निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.